नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे अडुसष्ट, अंकुरेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वचन. नर्मदा दक्षिणे रोधकुरेश्वरमुत्तमं तीर्थ सर्व गुण गुणोपंते पेंतः त्रिषु लोकेशी विश्रुतमं. मनुष्य श्री मार्कंडेय श्री नर्मदाच्या दक्षिण तटात त्रैलोक्यात प्रसिद्ध सर्व गुणसंपन्न उत्तम अंकुरेश्वर तीर्थ आहे. तिथे एक महाराक्षस केवळ स्मरणाने दुःखहरण करणारे जगताचे प्राण श्री महेश्वर श्री शंकराची आराधना आराधना करून सिद्ध झाले. युधिष्ठिरने विचारले, राजश्रेष्ठ, तो राग तो कोण राक्षस आहे? त्याचे नाव काय? तो कोणाच्या वंशात उत्पन्न झाला? हे अनघ, हे सर्व आपण मला विस्ताराने सांगावे. जे पापी अज्ञानरूपी अंधकाराने अंध आहेत ते आपल्यासारख्या दीपकासमान प्रकाशमय महापुरुषांद्वारा चराचर सहित जग पाहतात. धर्मपुत्र युधिष्ठिरने वचन ऐकून मुनिश मुनिराज श्री मार्कंडेय स्मितहास्य करून पापविनाशक ती कथा सांगितली. श्री मार्कंडेय वदले, राजा, साक्षात दुसऱ्या श्री ब्रह्मदेवापर्यंत वेदशास्त्राचे प्रवक्ता श्री ब्रह्मदेवाचे मानस मानसपुत्र पुलस्त्य होते. तृणबिंदू राजकन्याची राजश्रीची कन्या ती महात्म्याची धर्मपत्नी होती. त्या त्यांच्या धर्मप्रसंगाने त्यांना श्रेष्ठ पुत्र झाला. त्यामुळे वेद आणि इतिहासासह श्री ब्रह्मदेवाने दिलेले सडांग षडांग पदक्रम त्यांच्या स्थित झाले. त्यामुळे त्याचे नाव विश्रव. राजा, काही काळ लोटल्यावर महामुनी भारद्वाजाने अतिशय आनंदाने स्वकन्या विश विश्रवाला दिली. राजा, वेदज्ञ ब्राह्मणात श्रेष्ठ तो विश्रव तिच्यासह अति आनंदाने जसा इंद्राणीसह इंद्रदेव तसंच विहार करू लागला. राजा, काही काळानंतर विश्रवापासून उत्तम गुणांयुक्त वैश्र वैश्रवण नावाचा उत्तम पुत्र उत्पन्न झाला. युधिष्ठिर, तोही बाल्यावस्थेपासून मौन व्रत धारण करून सर्व जीवांना अभय देऊन परम व्रत आचरू लागला. त्यावर संतुष्ट होऊन भगवान श्री शंकर महर ब्रह्मर्षीसह श्री ब्रह्मदेव तिथे उपस्थित झाले. भगवान श्री शंकराने तिला सख्य दिले व त्यांनी त्यांच्यात कुबेरत्व जागृत केले. श्री ब्रह्मदेव म्हणाले, यमराज, इंद्रराज व वरुणराजांचा तू चौथा लोकपाल होशील. त्यांच्यात इच्छित लोकपालत्व जागृत करून ते त्वरित तेथून निघून गेले. काही काळानंतर कैकईस कै कैकसी राक्षसीने पाताळ सोडून इहलोकात येऊन विश्व विश्र विश्रवाला पती म्हणून वरण्याची इच्छा केली. हे भरतवंशोत्पन्न राजा, त्याच्यापासून रावण, कुंभकर्ण व धर्मात्मा बिभीषण हे तीन पुत्र झाले. हे पुरुषोत्तम, महाबली कुंभकर्णाने कुंभन व निकुंभ हे दोन महाबलवान व महावीर पुत्र झाले. कुंभेचा पुत्र अंकुर राक्षसांमध्ये श्रेष्ठ होता. त्याला तारुण्य प्राप्त झालं. तो राक्षस राक्षसोत्तम ब गुणवान बिभीषणाला पाहून म्हणाला, पितामह, रक्षण करा. माझे महातप के त्याने महातप केले. दक्षिण, पश्चिम, पूर्व आणि उत्तर सागरात जाऊन तो वीर राक्षस राक्षसवर राक्षसेश्वर अंकुर श्री नर्मदा तटी गेला. त्या त्याने ती तेथे त्याने दिव्य शतवर्ष अतिशय उग्र तपश्चर्या केली. तेव्हा त्या राक्षसावर साक्षात श्री शिवशंकर संतुष्ट झाले. भगवान श्री शंकरांनी प्रसन्न होऊन राक्षसाला वर मागण्याची वर मागण्यास सांगितला. हे उत्तम व्रतधारी राक्षस, तुझे कल्याण व्हा हे व्रतधारी राक्षस, तुझे कल्याण व्हावे. तू जो कर तू जो वर मागशील तो वर मी तुला देईन. तेव्हा राक्षसाने वरदा वरदाता देवाधिदेव श्री शंकराला समोर पाहून वारंवार प्रणाम करत सांगितले, हे सुरेश्वर महा श्री महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला वर देत आहात तर सर्व जीवांना दुर्लभ अमरत्व द्या, मला द्या. त्रिपुरासुराचे विनाश त्रिपुरासुराचा विनाश करणाऱ्या देवा, या तीर्थ या वरामुळे माझ्या नावाने स्थित होऊन नित्य निवास करावा. भगवान श्री शंकर बदले, जोपर्यंत तू दृढ चित्ताने विभीषण मत धर्म स्वीकारशील तोपर्यंत हे तीर्थ राहील. हे सांगून सर्व देवांनी पूजित श्री शंकर सूर्यासमान प्रकाशमय विमाना प्रकाशमान विमानाने कैलास पर्वतावर गेले. राजेंद्र, श्री शंकर निघून गेल्यावर त्या राक्षसाने विधिपूर्वक स्नान करून व आच आचमन करून उत्तम अंकुरेश अंक अंकुरेश्वराची स्थापना केली. चंदन, पुष्प तसे धूप, वस्त्रालंकार या भूषणांनी तसे पताका, छत्र, निश जय नि जय शब्द असे शब्द आदिमंगलांनी हृदयप्रिय अनेक स्तोत्रांसहित भगवान भगवानांचे पूजन करून तिथे राक्षस बिभीषण होत बिभीषण होता तिथे अंकुर राक्षस गेला. न्यायपूर्वक दान, सन्मान, गौरव गौरवाने पूजित बंधुभावाने तो तिथे अतिशय आनंदाने राहू लागला. जो त्या तीर्थात स्नान करून अंकुरेश्वराचे नाम श्री शंकराचे पूजन करतो तो अश्वमेधाचे फल प्राप्त करतो. मांडव्या खातापासून श्री नर्मदा अमलकी तेथे पवित्र संगमापर्यंत श्री मा श्री महेश्वराचे देवक्षेत्र आहे. मांडव्या खातच्या पश्चिमेला ते अंकुरेश्वर तीर्थ आहे. त्या तीर्थात त्या तीर्थात स्नान करून शुचिर्भूत होऊन निश्चयपूर्वक आचमन संध्योपासना करून एकाग्र चित्ताने जप करावा. तसे पितृदेवांचे तर्पण करावे. राजा सैचल स्नान, आर्द्र वस्त्र व संयमपूर्वक मौन धारण करून जो विधिपूर्वक चतुर्दशीला उपवास करून अंकुरेश्वराचे पूजन करतो त्याचे पुण्य त्याचे तुम्ही पुण्यफल ऐका. लाल त्याला शत योजनेपर्यंत तिथे तीर्थ तसे पवित्र स्थानाचे दर्शन करण्याचे पुण्यफल मिळते. त्यामुळे सर्व पाप नष्ट होते. त्या तीर्थात स्नान करून जो भगवान श्री शंकर श्री शंकरानिमित्त ते सत्प ते सत्पात्री विधिपूर्वक दान करतो ते अक्षय होते. हे दान हवनापेक्षा दशपट सांगितले जाते. शिवाय तप शिवाय जप केल्यास त्याहून अनेक फल प्राप्त होते. उपासनाने दोन उपवासा उपवासाने तीन पट, स्नानाने चार पट फल मिळते. त्या तीर्थात जो संन्यास ग्रहण करतो अथवा देह देहत्याग करतो त्याचे नित्यच निवृत्तीरहित गती होते. अंकुरेश्वर तीर्थात मृत पावलेल्या कृमी, कीटक, पक्ष्यांनाही उत्तम गती प्राप्त मिळते. राजा, सर्व गुणांनी युक्त उत्तम पापनाशक अंकुरेश्वराचे अंकुरेश्वर तीर्थाचे महात्म्य मी तुम्हाला सांगितले, जो भक्तीने कथन केले आहे. महाफलदायी तीर्थाचे महत्त्व श्रवण करतो ते निश्चितच शिवलोक प्राप्त कर ते निश्चितच शिवलोक प्राप्त करतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील अंकुरेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे अडुसष्टावा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.